नमस्कार मंडळी, Indian Tadka zero seven चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी माझ्या रोजच्या भाजीमध्ये आज बनवणार आहे पनीर मसाला. पनीर मसाला बनवण्यासाठी मी एक पाव पनीर घेतलं आहे, त्याचे असे छोटे छोटे लांबट काप करून घेतले आणि एक पॅन तापायला ठेवला. त्याच्यामध्ये एक पळी तेल घालून हे पनीरचे तुकडे थोडेसे तळून घेते. जास्त तळायचे नाही आहे, हलकेसे एक साईड झाली तरी चालते. आणि आता हे पनीरचे तुकडे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तोपर्यंत मी दोन कांदे आणि दोन टमाटर उभे कापून ठेवले होते. आता आपण कांदा आणि टमाटर पण भाजून घेऊया. अगोदर आपण कांदा टाकून थोडासा भाजून घेऊ. तेल टाकायची काही गरज नाही आहे, जे पनीर तळताना तेल उरलेलं होतं त्याच्यातच आपला मसाला भाजून होईल. कांदा चांगला भाजला की टमाटर टाकून टमाटर पण चांगले भाजून घ्यायचे आहे. पनीरच्या भाजीमध्ये मेन पदार्थ हे दोनच असतात, कांदा टमाटर, याच्यामुळेच ग्रेव्ही बनत असते. बघू शकता तुम्ही, आता आपला कांदा टमाटर पण छान भाजून झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कांदा टमाटर थोडं थंड झालं की त्याच्यामध्ये आलं लसण आणि थोडंसं जिरं घालून त्याची बारीक पेस्ट करून घेऊ. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल आणि बटर घालून घेऊ. चांगलं तापलं की तो मिक्सरमध्ये कांदा टमाटरचा मसाला आपण ह्या पॅनमध्ये टाकू. असा छान बारीक करून घ्यायचा आहे मसाला. मसाला परतवत राहायचा आहे, नाही तर मसाला खाली लागतो, हा घट्ट असतो, त्याच्यामध्ये टमाटरचं पाणी पण असतं. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आमच्याकडं पनीरची भाजी थोडी जास्त तिखट आवडते म्हणून मी मोठा चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण केलं तरी काही फरक पडणार नाही. चव अगदी छानच होणार आहे तरी पण. आता आपण याच्यामध्ये घरी असलेलाच एखादा मसाला घातला तरी चालतो, काळा मसाला चालतो, पण मी पनीर मसाला होता म्हणून दोन चमचे पनीर मसाला घातला, एक चमचा गरम मसाला घातलाय. जो आपल्या घरी आहे अवेलेबल, जो असेल तो घालायचा आहे, काही फरक पडत नाही चवीला.
मसाला आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे, खाली पॅनला लागून जाईल मसाला म्हणून. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता आपला मसाला किती सुंदर शिजून झालेला आहे. मसाल्यातलं पाणी पूर्ण जळालेलं आहे आणि आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालूया. मी चार माणसांच्या हिशोबाची भाजी केलेली आहे आमच्याकडे, त्याच्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी पुष्कळ आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं घट्ट कमी जास्त करू शकता. पाणी टाकताना मसाला सतत ढवळायचा आहे. हा मसाला चांगला शिजू द्यायचा आहे. पनीरचे तुकडे लगेच टाकायचे नाही. मसाला चांगला शिजला, त्याला छान तवंग आला की मग ते आपण तळलेले पनीरचे तुकडे घालायचे आहे. आता आपला मसाला छान शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे घालू. पनीरचे तुकडे घालून छान भाजी मिक्स करायची आहे. परत पाच मिनिटं भाजी शिजू द्यायची आहे. आता आपली भाजी जवळजवळ तयार झालेली आहे. आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ सुरुवातीला घालायचं नाही, कारण याच्यातलं पाणी सुरुवातीला आपण जास्त टाकलेलं असतं आणि मसाला शिजल्यानंतर पाणी कमी होतं. पनीर टाकल्यानंतर भाजी घट्ट होते, मग आपल्याला मिठाचा अंदाज येणार नाही, म्हणून पनीर टाकल्यानंतर शेवटी थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. कस्तुरी मेथी घालायची, अर्धा चमचा कस्तुरी मेथी घालायची आणि दोन मिनटं शिजवून घेऊया भाजी आपण. भाजी सतत ढवळत राहायची आहे. भाजी शिजायला टाकून आपल्याला बाजूला जायचं नाही. ही भाजी घट्ट असते म्हणून लवकर लागून जाते पॅनला, म्हणून सतत तिथेच उभं राहायचं आणि सतत ढवळत राहायची आहे. ही भाजी आपण कशाबरोबरही खाऊ शकतो. तंदूर रोटी, घरची बाजरीची भाकर, चपाती, भात, जिरा राईस कशाबरोबर खाल्ली तरी खूप सुंदर लागते. तुमच्या घरी तुम्ही नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Thank you.